Railway म्हटलं की फायलिंगचा भंडार, मात्र आता हे चित्र वेगाने बदलत आहे. गेल्या काही वर्षांपासून रेल्वेने डिजिटल कामकाजावर जोर दिला आहे. त्यामुळे इंग्रज राजवटीपासून सुरू असलेल्या फायलिंगची परंपरा आता इतिहास जमा होत आहे. नुकताच सीएसएमटी येथे मध्य रेल्वेच्या मुख्यालयातून 1.5 टन रेल्वे फायलिंगची विल्हेवाट लावण्यात येत आहे. गेल्या काही वर्षांपासून भारतीय रेल्वेने प्रशासकीय कामावर अधिक गतिमान आणि कागदविरहित करण्यासाठी ई ऑफिस प्रणाली सुरू केली आहे. नेमकं काय आहे आणि या फायलिंगची विल्हेवाट कशी लावली जाते, चला तर मग जाणून घेऊया.
नमस्कार. पेपरलेस वर्किंग इंडियन रेल्वेमध्ये ही मागच्या जवळपास 5 ते 8 वर्षापासून सुरू झालेली आहे आणि रिसेंटली तर हा जो ऑलमोस्ट आमचा टार्गेट आहे की 100% पेपरलेस वर्किंग अचीव करणे, त्याचाच एक मुख्यत्वे भाग म्हणून ई ऑफिसची प्रणाली आम्ही सुरुवात केलेली आहे. अगोदर जे आहे सरकारी कार्यालयामध्ये खूप मोठे मोठे फाईल्सचे गठ्ठे तुम्ही पाहत असाल, आता ते सर्व बंद झालेलं आहे आणि ते त्या सगळ्या फाईल्स, लेटर्स वगैरे सगळं आता आम्ही ऑनलाईन कॉम्प्युटरमध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. एका अधिकाऱ्यांना दुसऱ्या अधिकाऱ्यांना जर लेटर पाठवायचे असेल तर ते ऑनलाईन टाईप करतो आम्ही आणि ते ई ऑफिस एक सॉफ्टवेअर आहे ऑनलाईन, ज्यावर सगळ्या ऑफिसरचे नाव आहेत, सगळ्या स्टाफचे नाव आहेत आणि हे सगळे डिव्हिजन्स इंटरकनेक्टेड आहेत. पण त्या फाईलचं जे स्वरूप आहे, एक सिंगल पेपरपासून ते 10 ते 12 हजार पेपरसुद्धा एका फाईलमध्ये असतात. जसं टेंडर्सच्या फाईल ज्या आहेत, आमची टेंडरसुद्धा ऑनलाईन झालेले आहेत. IREPS नावाची आमची ऑनलाईन वेबसाईट आहे. सर्व काही टेंडर्स आमचे अर्निंग, एक्सपेंडिचर, सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट्स सगळे टेंडर आम्ही ऑनलाईन करतो. ह्या व्यतिरिक्त त्याच्या पुढचं पण एक स्टेप आलेली आहे की e auction, online auction, online टेंडरिंगच्या next step आहे ई ऑक्शन. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की ऑनलाईन ऑक्शन, ऑनलाईन टेंडरिंगमध्ये जसं एक पेज ते 10 पेज, 100 पेज ते 12,000 पेज असे वेगवेगळ्या स्वरूपाचे टेंडरची कॉस्ट त्यानुसार ते पेजेस असतात. पण ई ऑक्शनमध्ये तर हे पेजेससुद्धा आम्ही आता सध्या नष्ट केलेले आहेत. त्या पेज एवढ्या पेजेसची पण गरज नाही. एक वन टाईम डेटा आम्ही सगळ्या आणि वन टाईम रजिस्ट्रेशन सगळ्या वेंडर्सकडून आम्ही ऑनलाईन भरून घेतो. असे सगळे प्रकारचे आम्ही ऑनलाईनच सगळे केलेले आहेत आणि त्यामुळे कुठल्याही कार्यालयामध्ये तुम्हाला तो पेपरचा जो गठ्ठा दिसणार नाही. बिलकुल, ह्यामध्ये railway बोर्डाचे क्लिअर गाईडलाईन्स आहेत, आमच्याकडे लेटर्स आहेत की कुठल्या कुठल्या स्वरूपाची कागदे किती किती वर्षांसाठी जतन करून ठेवायची आहेत. नॉर्मली ते 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्षपर्यंत आम्ही ठेवतो. काही काही जे सेन्सिटिव्ह डॉक्युमेंट्स आहेत ते 10 वर्षापर्यंत पण ठेवले जातात, पण काही कमी. आणि जे हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स आहेत, जसे आपण CSTच्या हेरिटेज, वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये बसलेलो आहोत, त्याचे काही डॉक्युमेंट्स असतील किंवा व्हॉटेवर त्या स्वरूपाचे असतील तर ते आम्ही फॉरएवर जतन करतो. पण नॉर्मली जे 3 वर्ष हा ॲव्हरेज आपण मानून चालू, तर 3 वर्षाच्या जुने जे कागद आहेत ते आपण नष्ट करतो. आणि आता सध्या तर हे सगळं ऑनलाईन सुरू झालेलं आहे, त्यामुळे आता आपली ऑनलाईनच लायब्ररी आहे, त्यातच आपण सेव्ह करतो आहे. सगळे वेगवेगळे सॉफ्टवेअर्स आहेत प्रत्येक डिपार्टमेंटचे आणि MIS आहेत, मंथली इन्फॉर्मेशन सिस्टम सर्व्हिसेस आहेत प्रत्येक डिपार्टमेंटचे, 10 डिपार्टमेंट railway टोटल. आणि जे जुने कागदपत्र आहेत त्यांना नष्ट करण्याची जी प्रक्रिया आहे, जे पेपर मिल्स असतात तिथे आपण नॉर्मली त्यांना घेऊन जातो. आमचा स्टाफ तिथे पर्सनली त्याला एस्कॉर्ट करतो आणि जे पेपर मिलची रिसायकलिंगची जी मशीन असते, जी क्रशिंग मशीन, ते आमच्या स्टाफच्या समोरच तिथे क्रश केलं जातं. म्हणजे कागद जाळला जात नाही आणि ज्यामुळे प्रदूषण होईल हे असं नाही केलं जातं. त्या क्रशिंग मशीनमध्ये टाकून त्याचं रिसायकलिंग केलं जातं. त्या जुन्या फाईलपासून पेपर मिल्स नवीन पेपर बनवतात, जेणेकरून पर्यावरण फ्रेंडली, इको फ्रेंडली अशी ही रिसायकलिंग सिस्टम आहे. आणि कारण सेन्सिटिव्ह फाईल असतात, टेंडर असतात, त्यामुळे आमच्या स्टाफच्या समक्षच होतात हे. ती एक पद्धत आहे आमची विल्हेवाट लावण्याची.
Dhananjay Dalvi, news18 Lokmat, Mumbai.